मध्ये जे काही प्रकरण झालं होतं मे मध्ये, सतरा मेला, तर तिथे झोनचे प्रॉब्लेम, बांधकामाचे प्रॉब्लेम आणि त्याच्यानंतर बांधकाम झालं आणि नंतर त्या लोकांचं तुटलं, अशा प्रकारची एक दुसरी सिच्युएशन इथे तयार झालेली आहे. आणि रावेतमध्ये बांधकामाला स्थगिती दिलेली आहे तर बारा जूनपासून, म्हणजे हे उदय कुलकर्णी कोणतरी आर्किटेक्चर आहेत, संदेश कुलांगे आहेत आणि हे पठ्ठे महापालिकेचे हे आदेशच ऐकत नाहीत, स्थगिती ऑर्डर आहे आणि तरी दणकून काम चालू आहे. स्थानिक काही लोकांचं असं म्हणणं आहे की बांधा, तुम्हाला काय होत नाही, पाडलं तर पाडल्यानंतर म्हणजे काय होणार नाही, असं कसं होईल? याच्यामध्ये स्टे ऑर्डर आहे, उद्या वादाचा विषय आहे, इथं हा रस्ताच नाही आहे, जिथे रस्ता नाही आहे तिथे ही बिल्डिंग किंवा घरं लोक बांधतायत, उद्या ह्या लोकांचं नुकसान जर झालं तर पालिकेला जबाबदार असणार आहे का? आणि म्हणून मी सहशहर अभियंता यांच्याकडे आलेलो आहे. आणि साहेब, माझं असं म्हणणं आहे की जर इथे स्टे ऑर्डर दिलेली आहे तर जोपर्यंत पुढचा काही निर्णय होत नाही काम पूर्णपणे थांबलं पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. काही लोक दादागिरी करतायत, इंजिनियर लोकांना ऐकत नसतील, प्रशासनाचं ऐकत नसतील, तर प्रशासन म्हणजे ही व्यवस्था मार्गी आहे की नाही असा प्रश्न होतो. तर माझं या बाबतीत असं म्हणणं आहे की जर कोणाचं काय जेव्हा म्हणणं असेल तर त्याची सुनावणी जरूर घ्या, पण सध्या हे काम थांबलं पाहिजे. जर निर्णय झाला, सरकारने तिकडे रस्ता दिला, पालिकेने रस्ता दिला, तर त्या नागरिकांना पण गैरसोय होणे, त्यांना परवानगी देण्यात यावी. पण जर रस्ता नसेल आणि उद्या जर ते इलिगल ठरलं तर त्या लोकांचं नुकसान झालं तर याची पालिका जबाबदारी घेणार का? या संदर्भात आपण आपला निर्णय सांगा.
महत्वाचं चिखलीतलं आणि ह्याच्यातला फरक हे आहे की चिखलीतला अनधिकृतच होता, ब्लू लाईन मध्ये होता.
हा हा
हा अधिकृत आहे. ह्याचे डेव्हलपमेंट चार्जेस पालिकेने घेतले. हा अधिकृत बांधकाम परवानगी महापालिकेने दिलेली आहे आणि कालांतराने तक्रार आल्यानंतर आपला स्थगिती आदेश डेप्युटी इंजिनियरने दिलेला आहे आणि आपण स्टॉप वर्क दिला होता, लोकांनी थांबवलं नाही, त्यांनी खुलासा दिलेला आहे.
हा
त्याबाबत रीतसर सुनावणी घेऊन पुढील जे काही निर्णय होईल, तक्रारदार आणि जे ज्यांना परवानगी दिली आहे समोरासमोर कायदा विभागाचा अभिप्राय घेऊन जे काही निर्णय होईल त्याप्रमाणे पुढील योग्य ती कारवाई हंड्रेड पर्सेंट लवकरात लवकर करण्यात येईल.
माझं म्हणणं हेच आहे की त्या लोकांचं जास्त नुकसान होणार म्हणून सध्या काम थांबवा. निर्णय जर त्यांच्या बाजूने गेला तर त्यांनी बांधकाम जरूर केलं पाहिजे, पण जर उद्या पालिकेने प्रतिबंध केला आणि ती पाडायची वेळ आली तर त्या लोकांचं जास्त नुकसान होईल. ते नुकसान होऊ नये याच्यासाठी त्वरित आपण याच्यावर पावलं उचलली पाहिजे. जो बारा जूनचा ऑर्डर आहे, आदेश आहे की जैसे ते थांबवावे, त्याचे इम्प्लिमेंटेशन व्हावं पालिकेकडून, हीच आमची सध्या इच्छा आहे.
लवकरात लवकर सुनावणी घेऊ, कारण लिगली बांधकाम परवानगी दिली आहे, स्टॉप वर्क दिला, त्यांनी थांबवलं नाही तर कायदा विभागाचा पण अभिप्राय घेऊ. अशा केसेसमध्ये आपण काय तरतूद आहे, महापालिका काय करू शकते ते पण आपण सल्लामसलत करून ते पण घेऊ. जे काही योग्य होईल ते लवकरात लवकर करू आणि ते जे आपलं कन्सर्न आहे नागरिकांचंच नुकसान होऊ नये त्याची खबरदारी हंड्रेड पर्सेंट घेण्यात येईल.
Okay, thank you.